गुरु आणि शिक्षक यांच्यात खूप मोठा फरक असतो. शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान देणारा, पुस्तकातील गोष्टी समजावून सांगणारा व्यक्ती. तो विद्यार्थ्यांना विषय समजावतो, परीक्षा पास होण्यासाठी मदत करतो. पण गुरु म्हणजे केवळ ज्ञान देणारा नाही, तर जीवनाचा खरा मार्गदर्शक असतो. गुरु शिष्याच्या मनातील अंधार दूर करून त्याला योग्य मार्ग दाखवतो. गुरु आपल्या अनुभवाने, त्यागाने आणि प्रेमाने शिष्याच्या जीवनात बदल घडवतो. शिक्षक ज्ञान देतो, पण गुरु आत्मज्ञान देतो. शिक्षक विद्यार्थ्यांच्या बुद्धीला धार लावतो, तर गुरु आत्म्याला जागृत करतो. गुरु फक्त बाह्य शिक्षणावर लक्ष देत नाही, तर शिष्याचा स्वभाव, विचार आणि जीवनशैली बदलतो. गुरुच्या कृपेमुळे शिष्याचा अहंकार कमी होतो, तो नम्र, संयमी आणि सज्जन बनतो. गुरु शिष्याला जीवनातील अडचणींवर मात करण्याची ताकद देतो. गुरुचा सान्निध्य लाभणं हे भाग्य असतं. शिक्षक सगळ्यांना मिळतात, पण खरा गुरु मिळण्यासाठी प्रचंड श्रद्धा, संयम आणि पात्रता लागते. गुरु हा केवळ व्यक्ती नसतो, तो एक शक्ती असतो, जो जीवनाला दिशा देतो, अध्यात्माकडे नेतो. म्हणूनच गुरुचं स्थान शिक्षकापेक्षा श्रेष्ठ मानलं जातं.